तुझे देखा तो ये जाना सनम.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
Sorry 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 sorry.
चला केळ घ्या केळ, चला केळ घ्या केळ, चला केळ घ्या केळ.
ऐका ना, हा पत्ता माहितीये तुम्हाला?
हा हा.
पत्ता माहितीये का? अहो हा पत्ता माहितीये का?
काय?
बावळटच आहे नुसता.
चला केळ घ्या केळ.
भावा कसली भारी दिसते ती, 2 मिनिटात पटवते तिला.
केळ घ्या केळ.
भावा खरंच पटल तुला ती.
होय.
केळ घ्या केळ.
भावा बघ आता तिला विचारतो, प्रपोज करतो, लगेच होय म्हणते.
केळ घ्या केळ.
अरे तुझ्या तर आता काय केळ घ्या केळ घ्या, जा तिकडे, जा तिकडे, वागणं वागणं काय केळ घ्या केळ, जा तिकडे. भावाला का माझ्याकडे पण हसली ती, 100% मला पटणार आहे.
केळ घ्या केळ.
अरे काय सुकायच्या केळ घ्या केळ, हा माकडा केळ घ्या, जा तिकडे. तिला का माझा सगळा पचका करणार आहे.
चला कांदे घ्या कांदे, चला कांदे घ्या कांदे, चला कांदे घ्या कांदे.
अरे माकडा, तुला खाली बघून चालता येत नाही बे.
सुकायच्या रस्त्यात कशाला बसला शिकत मग, दुसरीकडे जा.
जा तिकडे. गेली काय? कांदे घ्या कांदे, चला कांदे घ्या कांदे.
आता कसं झालं?
अरे माकडा थांब, ओय, थांब.
संत्या व्यवस्थित दाढी कर.
करतो व्यवस्थित, काय टेन्शन घेऊ नका.
हा आणि आवर लवकर, मला लग्नाला जायचं आहे.
होय होय. काय आलं रे?
काय ना काय ना.
काय करतोयस? सुकाळीच्या तुझ्या तर आता मी शिकायली माझी.
दादा एवढा पत्ता सांगताय का?
ए कन्या, तेवढाच काम धंदा आहे आम्हाला, तुझा पत्ता सांगाय.
चल तिकडे कुर्या, आलाय नवीन वर्ष पत्ता विचाराय. हल
हल.
हो दादा एवढा पत्ता सांगा की.
अरे नाही बाबा काय माहित, कशाला सकाळी परी पिडाय आलायस?
हो दादा एवढा पत्ता सांगा की.
काय माहित नाही बाबा, जा.
हो दादा एवढा पत्ता सांगा की.
जा तिकडनं डोंगरावर वेल्डिंग मारीन.
ओ दादा एवढा पत्ता सांगा की.
आम्हाला काय काम धंदा आहेत का नाही? जा तिकडे.
ओ ऐका ना, हा पत्ता सांगता?
हा बघू.
हो थांबा थांबा थांबा, मी सांगतो मी सांगतो.
ओ थांबा, मी सांगतो पत्ता.
हो मी आहे की पत्ता सांगाय. माहिती आहे मला पत्ता येऊ.
ए थांबा, मी सांगतो पत्ता.
नालायक कुठली, माझी पत्त्याची चिठ्ठी पाडली.
अरे माकडा, काय तिकडे तुझ्या तर आता आय गई.
हॅलो काका, किती वेळ झालं फोन लावते मी, तुमचा फोन बंद येतोय.
अगं पोरी, चार्जिंग संपलेलं.
बर बर, वाटेगावात आली मी, पण नक्की तुमचं घर कुठे आहे?
अगं तिथं MI मंदिराजवळ येऊन विचार, सुरेश डापणेचं घर कुठलं, कोण बी सांगेल.
बर बर, विचारते. काका मी आले.
ये पोरी, लय उशीर केलास.
अगं पोरी आलीच होय.
अगे मशे, जरा हळू डिशांग घालायची, हाड मोडली माझी.
मास कुणाला म्हणला?
नाही नाही, तुला मस नाही म्हणत, तू गेंडायस गेंडा.
काय?
ओ काका, ए मावशे, कशाला बांधताय तुम्ही? मी जाऊ का परत?
अगं नको पोरी, ही किरकोळ आहे माझ्यासाठी. रोज ही माझा फुटबॉल करत्या, लाद घालत्या आणि ह्या छपरीनं त्या छपरी घाली होत्या.
तुम्ही का बसा.
अगं ग बसा काय, परवा दिवशी काशीगावला जायचं होतं, लाद घातली, एका मिनिटात तिकडं गेलो.
आता बाद झाली चेष्टा मस्किरी, चला.
चला.
ए मागे सरका की.
ए कोण आहे रे तिकडं?
नमस्कार काका.
नमस्कार.
नमस्कार म्हटलं काका.
अरे तिकडं आहे मी.
हा नमस्कार काका.
हा बोल, काय काम आहे?
जरा साखर पाहिजे होती.
साखर? अरे ती तर दुकानात मिळत्या, इथं काय साखरेचा कारखाना आहे वी?
हाय की, येऊ काय साखरच कारखाना.
चल निघित ना, चल.
जातो जातो काका. नमस्कार.
नमस्कार काका.
नमस्कार.
नमस्कार काका.
नमस्कार.
नमस्कार काका.
नमस्कार.
नमस्कार काका.
नमस्कार काका.
नमस्कार काका. नमस्कार काका.
काका नमस्कार. अरे काय जेवण आहे वी, सगळेजण इकडे आलाय.
मला कळलंय कशाला आली ती. मोनिका चल का.
चल गात.
काय कुत्र्या, तू कुठं निघाला? चल निघ घरला.
चल का.
तुम्ही कुठं निघताय का पळताय?
ए विश्ल्या, ए बाबा थांब केला का मला का तिला लय आवडल्या, मला तिला पटवायसाठी मदत कर की.
गब्बरट्या, मी पटविणार आहे तिला.
बाबा प्लीज ला का मला मदत कर की तिला पटवायला.
तोच कर मला मदत तिला पटवायला.
बरं बाबा एक काम करूया, आपण एक गेम खेळूया. जो जिंकल का नाही त्यानं तिला पटवायची आणि जो हारल का नाही त्याने जिंकणाऱ्याला तिला पटवायसाठी मदत करायची.
चालतंय चालतंय, पण कसला गेम खेळायचा ती तरी सांग.
चल सांगतो चल.
अरे वैभ्या कसला खेळ आहे, काय करायचं सांग की.
सांगतो. आपण दोघांनी डोळ्यावर पट्टी बांधायची आणि या काट्या चमच्यानं जो अंड उचलून खाईल तो जिंकला, बिन बघता. हा त्यात घुसवून.
बरोबर ठीक आहे.
हा ओके, डोळ्या बांध चांगली बघाय नाही.
हा बोलट्या डोळं उघडून म्हटलं नाही माझ्याकडे. तुझ्या तर आता चिटिंग करतोस काय? मला खेळायचं खेळ, मीच पटवणार तिला. काय नाही, मला नाही कुठला खेळ खेळायचा, जातो मी, मीच पटवणार तिला.
अहो चला लवकर बाजारात जाऊन येऊया.
बर बर चला.
मावशी किती वेळ लागणार आहे तुम्हाला?
थोड्याच वेळात आले.
बर बर.
चल ग ये, बस लवकर. ओ, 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 ए, अगं उतर उतर, अगं उतर.
अरे बिरमुट्या जरा जेवत जा की. माझ्या बाचं काय डोकं चाललं काय माहित, आणि या पावशेरभर लग्न लावून दिलं.
ए पावशेर कुणाला म्हणतेस? या होय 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 या. आई ग,
काका लागलं काय तुम्हाला? काका
आता ग बाया काकावर लयच प्रेम होतं चाललंय.
काकाला काय म्हणायचं नाही, नाहीतर काय टाळू का?
इकडे इकडे
काय?
मावशी मी दुकानात जाऊन येते.
बर बर ये लवकर. थांबा मी चालवते गाडी.
नाही पुरत नऊवारी साडी, माझी बायको झाली या जाडी.
ए ऐक ना.
बोल की काय?
मला ना तू आवडतोस.
खरंच काय?
हे घे, I love you.
होय काय? इधर I love you too, I love you too, I love you too.
कुत्र्या तुला घातल्या डबऱ्यात काय काय वाटतेस?
आईला स्वप्नात होतो वाटतं. Sorry sorry grand mother.
Nonsense setup.
English मधनं शिव्या. म्हातारे माझ्या नादाला लागू नको, मी लय वाईट माणूस आहे.
ए if your bad, I am your dad. ए मी मारीबाचा पिक्चर रोज बघत्या.
म्हातारे चांगलीच पिटल्यास, आणि जरा थांबलो तर म्हणल काय टाळू का. जातो बाबा.
बामटे काका, आई जरा 3000 रुपये माझा ऍडमिशन करा पहिले. गुरुदेव
ओ बामटे काका, माझं पण ऍडमिशन करा, मला पण तबला वाजवा शिकायचं आहे.
पण ऍडमिशन तर फुल आहे.
बामटे काका 3च्या ऐवजी का नाही, कुठे गेलं पैसे? ही 6000 रुपये घ्या, 6000, पण माझं ऍडमिशन करा.
बर बर बर, ठीक आहे, उद्यापासून या.
उद्यापासून कशाला, आत्ताच धर, आत्ताच शिकवा.
अरे उद्यापासून या की.
उद्या कशाला, कल करे सो आज करो आणि तबला शिकव.
अरे सोडायचं.
बसा इथे गुरुजी. गुरुजी गुरुजी करा सुरू.
पोरी जरा आज जा गं.
चालतंय, चला येतो. चल.
अरे तू कुठं? तिला म्हणलं मी, बस इथं.
बरं बरं.
ए हा, आता मी म्हणतोय तसं माझ्या मागणं म्हणा.
हा
म्हणा सारे.
ए या सारे.
अरे माग कुठं?
अहो तुम्ही आत्ता म्हणला की मी म्हणतोय तसं माझ्या मागणं म्हणा.
इकडे पुढे या.
मग मागणं म्हणा काय म्हणला काय कळलं नाही.
अरे माकडानू, मागणं म्हणा म्हणजे मी म्हणतोय तीच म्हणा, कळलं का?
कळलं का?
अरे अजून चालू नाही केलं मी.
अरे अजून चालू नाही केलं मी.
अरे काय डोकं पडलंय काय?
अरे काय डोकं पडलंय काय?
अरे नालायकानू ग बसा.
नालायक ग बसा.
आईला जातो मी, बसा बोंबलत.
आयला जातो मी, बसा बोंबलत.
काय अरे माकडन माझ्या मागणं?
काय यार माकडून माझ्या मागणं?
काय रे माकडं माझ्या मागणे?
काय रे माकडून माझ्या मागणं?
काय माकडं माझ्या मागणं?
हा लायका.
Sorry Guruji, Guruji sorry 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 Guruji, Guruji sorry.
चला बसा इथं. ए बरं वैब्या, मी म्हणतोय तसं म्हण.
हा.
सा रे ग म.
सा रे ग म.
अरे असं नव, जरा आतून आवाज काढ.
आतून? ओके.
ए कुठं?
आता म्हटला की जरा आतून आवाज काढ म्हणून आत निघालो.
अरे माकडा, आतून आवाज काढ म्हणजे सुरात काढ, आतून नव.
बर बर, सुरात होई.
हा म्हण. सा रे ग म. सा.
सा रे ग म.
ए मी म्हणतोय तसं माझ्या मागणं सगळ्यांनी म्हणा. अरे इकडे लक्ष द्या.
काका, मी बाहेरनं जाऊन येते.
हा हा ये ये. ए म्हणा माझ्या मागणं. सा रे ग म
सा रे ग म
प ध नि सा.
प ध नि सा.
अरे उंडगीच्या नू, म्हणजे तुम्ही हिच्यावर लाईन मारायला आलाय सावी?
होय चिरकुट.
तुमच्या तर आता तू ना आलाय का?
मोनिका, गावातली सगळी पोरं तुझ्या मागं लागल्यात, त्यातला एखादा आवडला असेल तर कर त्याच्यावर लगीन.
तसं नाही मावशे, पण मला समाजकार्य करणाऱ्या मुलासोबत लग्न करायचं आहे. जो मुलगा इतरांची सेवा करत असेल, गोरगरीब माणसांची मदत करत असेल, अशा मुलाबरोबर मला लग्न करायचं आहे.
पोरी, चांगलं विचार आहेत तुझं.
हा असं आहे काय? आता जाऊन गोरगरिबांची सेवा केली पाहिजे. यस.
पोरी, चल जरा शोभा मामींच्या इथं जाऊन येऊया.
भावा आल्या का बघ?
ओ मामा, ही जरा केळ खावा, एन्जॉय करा.
Thank you बाळा.
ओके, चला. अरे ओ मामा, ही जरा माझ्याकडे नवीन ड्रेस.
Thank you दादा, देव तुमचं भलं करू.
ओके, मला कसं आहे, गरिबांची मदत करायची सवय लय लय मदत करतो मी गरिबांची.
मावशी बघ ना तो कसा मदत करतोय लोकांची.
हो, खूपच छान काम करतोय तो.
हा चल चल.
आईला मला पण काहीतरी केलं पाहिजे ह्याला इम्प्रेस करायला.
भावा गेली ती.
गेली गेली भावा दे आता.
भावा आता दिलत की.
ए सोड.
अहो दिलं की.
अरे सोड माकडा. अय कुठं आहे केळ? दे इकडं. अर्धे केळ. अरे सोड सोड की लवकर. हा
वैद्या माग तर बघ की.
काय माग? अहो पिकलेली घ्या, पिकलेली. कच्ची केळ घेऊन काय करताय? हे घ्या पिकलेली केळ खावा. चांगली केळ खायची, कच्ची खाताय मी. बघ टीप मारून आणून देतो, जरा पटला इकडं. ओके, उद्या आणून देतो. हा पिकलेली केळ खायची.
हो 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 आजी, आजी काय झालं तुम्हाला? आजी उठा उठा, काय झालं आजी तुम्हाला?
पोरा जरा चक्कर आली.
2 मिनिट 2 मिनिट, हा बाजू.
आजी बरं वाटतंय ना?
इथं आजी पाणी प्या. कसं वाटतंय आजी तुम्हाला?
पोरा देवासारखा आलाच बघ. दवाखान्यात जायचं होतं पण पैसेच माहिती.
काय काळजी करू नका आजी, ही धरा 5000 रुपये, जावा दवाखान्यात. उठा.
मावशी बघ ना, हा पण किती भारी मुलगा आहे. त्या आजींची कशी मदत केली.
होय.
हा बोला की मालक. काय? बर बर विश्ल्या, तर तुझ तुला केसात टोप. मला जाऊ दे मसाज वरण टाकायचं.
तेरा क्या होगा कालिया?
माकडा, मला इम्प्रेस करायसाठी असले धंदे करतोय ते.
ए भावा, तिला इम्प्रेस करायसाठी काहीतरी वेगळी आयडिया करूया आपण.
काय करूया वेगळी आयडिया?
त्या भामटे काकाला मागणं जाऊन लात घालूया आणि आपणच जाऊन उठूया, म्हणजे ती इम्प्रेस होत्या.
चालते, चल
चल.
ए कुठे फिरतायसा? चला घरला.
चला चला.
एक चल लवकर लात घालूया.
चल.
मावशी ग, आज रात्री वांग्याची आमटी कर. हा काका. ए माकडा, का लात घातलीस काका ना? तुझ्या तर मी.
आईला का विषय गंडला, लात घालस तर तिनं माग बघितलं.
होईल का?
मावशी काका येते मी.
हा हा, व्यवस्थित जा बोल.
हो.
पोचल्यावर फोन कर.
हा येते.
मोनिका, सॉरी बर का, आमच्यामुळे तुला त्रास झाला असेल.
सॉरी सॉरी मोनिका, तू आम्हाला वैतागून जर गाव सोडून जात असलीस तर प्लीज तसं काय करू नका, आम्ही तुला इथून पुढे नाही त्रास देणार.
अरे नाही, तुम्हाला वैतागून नाही चालले मी. माझी आई आजारी आहे, तिच्या मेंदूमध्ये गाठ झाली, त्याचं ऑपरेशन करायचं आहे, म्हणून मी मावशी आणि काकांकडे पैसे घ्यायला आले होते, पण ऑपरेशनला हवेत तेवढे पैसे नाहीत मिळाले.
किती खर्च आहे ऑपरेशनला?
6 लाख रुपये, पण माझ्याकडे फक्त 1च लाख रुपये आहेत.
हे इकडे यार बघा, आपण सगळ्यांनी पैसे काढून मोनिकाला 5 लाख रुपये देऊया. हीच वेळ कोणाला तरी मदत करायची.
बरं बरं चालतंय. ऐ, सगळ्यांनी आपण मिळून पैसे काढूया. मोनिका, काय काळजी करू नको, 10 मिनिटात आलो आम्ही, देतो तुला पैसे. चला रे.
चला रे.
मोनिका, इधर 5 लाख रुपये आमच्या सगळ्यांच्याकडं. तुमच्या आईचं चांगलं ऑपरेशन कर आणि काळजी घे आईची.
Thank you, तुम्ही सगळे खूप चांगले आहात. तुमचे आभार कसे मानू तेच कळेना मला.
असू दे, तुला लेट होईल, जातो.
बरं.
हो जाते.
चला.
Thank you पुन्हा एकदा.
हा चला रे. अय भावानू, काल आपण सगळ्यांनी मिळून मोनिकाला पैसे देऊन लय मोठं काम केलंय बघा.
होय, आपण दिलेल्या पैशामुळे मोनिकाच्या आईचं ऑपरेशन होईल आता.
ती नव, आपण दिलेले पैसे घेऊन दुसऱ्यावर पळून गेली नसेल का मोनिका?
ए माकडा ग बस, तशी नाही माझी मोनिका. हा, म्हणजे आपली मोनिका नाही तशी.
अरे पण आपण तिच्या आईला एकदा तर बघून यायला पाहिजे, नाहीतर आपणच गंडल.
होय चला, बामटे काकांच्याकडे जाऊया आणि मोनिकाचा ऍड्रेस आणूया.
चला चला चला. हो बामटे काका.
काय रे पोरांनो?
मोनिकाच्या घरचा पत्ता दे की जरा.
बर बर, इस्लामपुरात जावा, तिथं सोमवार पेठ आहे, तिथं 3 नंबरच्या गल्लीत राहते बघा ती.
बरं बरं चालतंय, चला. तिथं विचार. ओ मामा, ती मोनिका मानेच घर कुठं आहे हो?
हे कशी बोर्ड आहे?
कुठं का? चालतंय.
आई काळजी करू नको, चांगलं होईल तुझं ऑपरेशन.
मोनिका, तुमच्या आईना आपण उद्याच ऑपरेशनसाठी नेऊ.
चालतंय.
मोनिका, मोनिका.
अरे तुम्ही बसा ना.
हाय हाय. काकी, हाय का तब्येत बरी?
कशाच र पोरानो, पार डोसक्यातनं मुंग्या आल्यावानी होतंय.
काळजी घ्या काकी तुम्ही.
तुम्ही बसा ना, चहा ठेवते.
नको नको, गडबड आहे आम्हाला, जातो आम्ही. काकी काळजी घ्या. डॉक्टर साहेब चला, चांगलं करा ऑपरेशन. चला येतो.
बरं भावानू, आता मोनिकाच्या गावात आलोयस तर देवाचं दर्शन घेऊन जाऊया. इथं देवळ आहे बघा.
होय होय चला.
ओ दादा, दे की, दे की 10 रुपये.
अरे काय बस, इथं 10 रुपये नाही, ती वडापाव खाय आमच्याकडून, तुला कुठलं देऊ? चल रे.
मग बसा इथं आमच्या जोडीला, एक दानशूर साहेब येणार आहेत, ती देतील सगळ्यांनी पैसे. बसा.
बरोबर चालते चला. आईला मोनिकाला पैसे दिल्यामुळे आपल्याकडे पण पैसे राहिले नव्हतं, बरं झालं देते पैसे. कवा येणार आहे ती?
येतील आता लगेच.
बरं बरं.
होय साहेब आलं, साहेब आलं, साहेब आलं. ए, खाली बसा, खाली बसा. ऐ, तुम्ही इकडे बसा, आम्ही जुनं कस्टमर आहे. बसा तिकडे, लगेच आलायसा पुढे. बसा खाली, बसा खाली बसा.
अरे हो तर मोनिकाचं ऑपरेशन केलं तो डॉक्टर साहेब आहे, एक नंबर देव माणूस आहे बाबा ह्यो.
होईल का देव माणूस आहे.
ऐ, उतरा, चला लवकर.
पप्पा चला लवकर.
ओ धनी, द्या या भिकारड्यासनी 10-10 रुपये, चला लवकर.
फक्त 10-10 रुपये.
पोरांनो, झालं बरं का माझं डोसक्याचं ऑपरेशन. धनी 50-50 रुपये द्या आणि घालवा ह्यांना.
तुमच्यात राहता. थांब थांब माकडा, थांब थांब थांब.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.